आज इंदापूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात इंदापूर तालुक्यात येण्याचा योग आला. तर असे काही शेतकरी की नवीनच बागा लावलेल्या आहेत, मार्केटची माहिती नाहीये आणि पिकवायची पण माहिती नाही. जो सांगेल त्या पद्धतीने माल विकायचा. आता यांनी तर किस्सा सांगितला, कुणी सांगितलं दारू सोडा, दारू सोडली. मी आता
15 लिटर जवळपास दारू,
15 लिटर दारू सोडली. आता माणसाने दारू प्यायची का डाळिंबाने दारू प्यायची हा प्रश्न आला. पण काही नाही, पिकाला दारू सोडतात हेही मला माहिती आहे.
हा.
तुमचं नाव सांगा.
सागर काशीनाथ देवकर.
सागरराव, आज या ठिकाणी आपण मार्केटिंगच्या बाबतीत अजून थोडासा अनबॅलन्स आहात की जाग्यावर द्यावं की मार्केट करावं किंवा आता पिकवावं तर कसं पिकवावं.
हां हां.
तर आतापर्यंतच्या तुमच्या एवढ्या ह्या 2 वर्षाच्या कालावधीतल्या घडामोडी काय आहेत, तुम्ही एक नवीन शेतकरी म्हणून, आणि मार्केटबद्दलच्या अपेक्षा काय आहेत?
मार्केटमध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या हिशोबाने आम्ही जो पिकवलेला माल योग्य मोलभावाने जावा हीच अपेक्षा शेतकऱ्याची प्रत्येकाची असते आणि माझी पण आहे. आणि मी ज्या ज्या अर्थी जेवढा संघर्ष ह्याच्यासाठी केलाय तो संघर्ष पूर्णपणे माझा माझा त्याचा मोबदला मला मिळावा हीच अपेक्षा आहे, दुसरं काय.
जेवढं काय करायचं तेवढं केलं आणि शेवट दारू पाजायची, दारूही पाजलेली, पण शेतकऱ्याला दारू प्यायची वेळ येऊ नये एवढी माझी इच्छा आहे.
दारू पाहिजे. <laughs>
कारण शेतकरी कधी दारू पितो, एकदा टेन्शन मध्ये आल्यावर दारू पितो आणि लय पैसा झाले बी दारू पितो, पण नाही पिणार तेवढा सुज्ञ शेतकरी आहे.
अरे
कारण तेवढा त्या पद्धतीने तो हा तरी नाही पिणार का, तर त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, परिश्रम घेतलेले आहे, तर ते परिश्रम खूप लाख मोलाचं, म्हणजे त्याला कोण नाही सांगेल ते सल्ले मोकळा आहे.
शेतकरी नाही पेणार.
हा हे करा ते करा, पण एकच गायडन्स कोणतरी पकडला पाहिजे आणि त्याच्या पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. आतापर्यंत माल पिकवस्तवरच्या काय तुमच्या भावना काय पिकवत, म्हणजे लागवडीपासूनच्या आतापर्यंतच्या?
कुठंतरी परिवाराचा विकास व्हावा, आर्थिक विकास व्हावा हीच अपेक्षा, दुसरं काय. आणि ते पूर्णपणे व्हावं ह्याच्यासाठी भरपूर संघर्ष केलेला आहे मी. म्हणजे जेवढा माझ्याकडून होता येईल एवढा मी पूर्णपणे ह्याच्यामध्ये कुठलंही बळ असू द्या, आर्थिक बळ म्हणा किंवा शारीरिक बळ म्हणा, काय असेल ते मी ह्याला दिलेलं आहे ह्या बागासाठी.
तन मन धन
तन मन धन.
एकाच वाक्यात त्यांनी सांगितलं, परिवाराचा विकास व्हावा म्हणून त्यांनी शारीरिक, आर्थिक, बौद्धिक ह्या तिन्ही ताकदी पूर्णपणे लावल्या.
परिवाराचा विकास पूर्णपणे.
आणि ही प्रत्येकाच्या घरातली व्यथा आहे, ही फक्त सागरच्या घरातली व्यथा नाही, प्रत्येकाच्या घरातली व्यथा आहे. आणि ज्यावेळेस ही फळं तोडायला येतात त्यावेळेस आपली दिशाभूल करायला बी माणसं बरीच येतात.
रोडच्या कडेला प्लॉट असल्यामुळे मला गुरु रोज नवीन 6 गुरु होतात. <laughs>
पण ते 6 गुरु भेटल्यानंतर नेमका कोणत्या गुरुचं ऐकायचं? पण आज या ठिकाणी एकच सांगेल की गायडन्सवाला तुम्ही चांगला ताकदीचा गायडन्सवाला तुम्ही शोधा, भले तो शेतकरी असेल किंवा गायडन्सवाला असेल, पण एकाच्या सल्ल्याने जा. आणि दुसरी गोष्ट, मार्केटिंगच्या बाबतीमध्ये माझ्यासारखा एक आडत्या तुम्हाला दिशाभूल करायसाठी मार्केट तुमच्यापर्यंत आलाय का कसा ते पाहण्यासाठी मार्केटपर्यंत पण जा.
मार्केट तपासा, तुमच्या आजूबाजूचे 4 मार्केट तपासा, मग आमच्यासारखा योग्य का अयोग्य हे ऐक्यू माहिती जाऊ नका, एवढंच माझी तळमळ राहते. कारण हातातोंडाशी आलेला घास एकदा तोडलेलं फळ पुन्हा झाडाला लावू शकत नाही.
इथं बसून आपल्याला रेट काय मिळेल हे कळणार नाही.
इथं बसून आपल्याला रेट कळणार नाही.
ज्यावेळेस तिथं आपण बघ ना तिथं काय रेटने जाते त्याच वेळेस आपला माल कसा रेटने जाईल.
नाही नाही, तोडून आणून मी यांच्यापर्यंत पोहोचवतो, त्यांनी कसं विकायचं ते त्यांच्या हातात.
नाही,
आता
हां
योग्यच विकणार ते. जे आपलं म्हणणं.
ह्यांचा अनुभव आहे म्हणून ते सांगतात योग्य योगणार, पण आता ज्यावेळेस तुम्ही जाग्यावर द्याल किंवा एकदम जाग्यावर तोडायचा जरी प्रयत्न करता, हे तोडत असताना ह्या फळाला हात नाही लागला पाहिजे. अजून महिना दीड महिना ही बाग जरी चालली तरी तुमची ही फळं फुगणार आहेत आणि तुम्हाला रेट मिळणार आहे.
हां
आज पहिलंच वर्ष आहे, बागेमध्ये जास्त माल का धरलेला असताना पण ह्याचे पण पैसे होणार आहेत आणि त्यामुळे घाबरून जाऊ नका. आणि तुम्ही जे परिवाराचा विकास करण्यासाठी हे जे लावलेले हे रोपटं हे वायाला जाणार नाही. आणि कदाचित कुठं चुकीच्या मार्गावर जरी गेला तरी तुम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही माझ्याकडे खेचलेला आहात. तुम्ही दररोज आमची व्हिडिओ पाहताय,
पुण्यातले व्हिडिओ बऱ्याच बऱ्याच म्हणजे आम्हाला मार्गदर्शकच ठरतात की ह्याच्यावरून आपला रेट काय होईल पुढच्या आठवड्यातला किंवा ह्याच्या 15 दिवसानंतरचा रेट काय होईल, याचं पूर्णपणे आम्हाला त्यावेळेसच मार्गदर्शन मिळालं जातं तुमच्या व्हिडिओ मार्फत.
त्यामुळे दुसरं कोणी काही सांगू द्या, फक्त हे व्हिडिओ पहा, योग्य अयोग्य तपासा आणि शेतकऱ्यांच्या मुलाखती तपासा. जशी मी बोलतो तसं शेतकऱ्यांच्या मुलाखती तपासा. सगळे अनुभव घेऊन आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि एकदा आमच्याकडे पोहोचल्याच्या नंतर मला असं वाटतं की तो शेतकरी साईटला जाईल असं मला वाटत नाही, जाणार नाही.
साईटला जात नाही, साईटला नाही.
हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं उदाहरण आहे. भारत अगदी जालना जिल्हा असू, नाही तर संभाजीनगर असू, नाही तर इकडं सांगली असू, सातारा असू, पुणे असू, सोलापूर असू, नगर असू, बीड असू.
पहिलं डाळिंब ह्यांचं त्यावेळेस येत होते पुण्याला.
हा, येत होते की.
बरं बरं, मग तुम्ही पुण्यापासून आम्हाला जॉईंट आहे किती वर्षापासून?
पुण्याला आलते की. हा, पुण्यापासून जॉईन आहे. 3 वर्ष झाली.
म्हणजे सतत शेतकरी जो जॉईंट होतो त्यानंतर दुसरीकडे जावं असं वाटलं?
नाही नाही नाही, आता गेल्या वर्षी ह्या वर्षी बी आता हाय माल आपला बी 800
ह्यांची बी आता.
आता ह्यांचं बी मला वाटतं की तुम्ही 3 वर्षापासून,
झाड आहे.
आम्ही मार्केट इंदापूर आल्यापासून सुरुवात हा तर.
13 वर्ष, हा जुना 13 वर्षापासून म्हणजे 2013 पासून जे जॉईंट आहेत. आता तुम्ही हे का 2013 हे 3 वर्ष म्हणजे हे 10-11 वर्ष, हे 3 वर्ष आता तुम्ही नवीन शेतकरी आहेत.
नवीन शेतकरी.
तुम्ही आमच्याशी जोडला तर मला असं वाटतं की तुम्हाला इकडं तिकडं जावं लागणं नाही पाहिजे.
वाटतच नाही जावा म्हणून दुसरीकडे, <laughs> इथं रेटच तसा भेटतो ना.
इंदापूर असू नाही तर पुणे असू नाही तर नाशिक असू, सगळीकडे महाराष्ट्राने एकच पद्धत पसंती दिलेली आहे.
हा हा.
आणि सगळीकडे जो बोलबाला आहे KD चौधरींचा तो सत्यात आहे की नाही हे मी तपासायला पहिल्यांदा लावतो आणि मग आमच्याकडे माल या, माल घेऊन या असं सांगत असतो. असो आज चालता चालता तुमच्या बागेत येण्याचा योग आला. आज तर खरं पूर्वनियोजित प्लॅनमध्ये तुमची बाग नव्हती, मला काही ठिकाणी सांगितलं तिथं अजून बरेचसे लोक उभे आहेत, पण आज तुमच्या बागेत आल्यानंतर प्रसन्न झालं. एकच ध्यास, परिवाराचा विकास, ही भावना ठेवून तुम्ही लावलेला आहे. ही घोषवाक्य तुमचं मनातलं आहे, हृदयातलं आहे आणि ते सत्यात बाजारपेठेत आल्यानंतर आम्हाला पण आमचा एकच ध्यास, आमच्या शेतकरी बळीराजाचा विकास, एवढंच सांगेल. धन्यवाद.
बागेत आल्याबद्दल.
अहो आम्हाला काय यायला अडचण निवांत असल्यावर काय येतोच.